हुतात्मा बोरगावकर माध्यमिक शाळा कारखाना नळदुर्ग येथे आषाढी एकादशी निमित्त ग्रंथदिंडी दिंडीचे आयोजन. नभांगणात ढगाची दाटी आणि मध्येच कोसळणाऱ्या पावसाच्या सरी अशा आल्हाददायक वातावरणात कार्यक्रम पार पडला. टाळ मृदंगाच्या जयघोषात विद्यार्थिनी आणि विद्यार्थी विठ्ठलनामाचा गजर करत विठुमाऊलीच्या वेशभूषेत सहभागी झाले. कारखाना परिसरात विठ्ठल विठ्ठल असा गजर होत फुगडी, भजन व गजरात संपूर्ण परिसर दणाणून गेला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी व पालक उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येऊन या पारंपरिक वारीचे वारकरी परंपरेचे साजरा केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक राजकुमार नरवडे, शिक्षक मोहन भोसले, शुभांगी भोकरे, रेवणसिद्ध वळसंगे, सुधाकर सुभेदार, विरसंगप्पा नरे, मल्लय्या स्वामी, छाया कामशेट्टी, पूजा मुळगड्डे, प्रेमानंद मेलगिरी, ज्ञानेश्वर भोसले तसेच मानेवाडीतील मृदंग वादकाचे विशेष योगदान लाभले. धन्यवाद.